गाव. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा आपला ब्लॉग नंबर थ्री आहे आणि आजचे प्लॅनिंग अशी आहे की आज आपल्याला पूर्ण घर धुवून घ्यायचं असं प्लॅनिंग आहे. तर धुवून घेऊया. बघा तुम्ही मांजरं बघा नुसतं बाहेर पळतात, पकडा गेल्यावर इकडे तिकडे पळतात नुसतं. फायनली आवरून ते झालंय सगळं मस्तपैकी. आता जाऊया थोड्या वेळानं वर आणि बघूया काय काम आहे आणि ते करूया. चला जाऊया वरती, आता जाऊन वर साफसफाई करूया. काय घाण किती झाल्या घरावरती. आता मस्तपैकी ब्लोअर नाही घाण काढूया आपण. उन्हात काम करून करून असं वैताग आलाय ना आता बासच. त्यात धूळ नाकात गेल्या त्यामुळे नाक एकदम असं गुदगुल्या व्हायला लागल्यात नाकामध्ये आणि शिंका यायला लागल्यात जास्त. आता बास करूया, जाऊया खाली. आणि खोळा बोका रोजी अय एवढं खान इग्नोर गाव. फायनली मित्रांनो आता झोपून उठलोय. दुपारी जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून आता झोपलेलो दुपारी, उठलोय आता. झाले संध्याकाळी, आता जाऊया जरा बघूया बाहेर कोण कोण काय काय करते. घर धुवून घेतलं वाटतं. बघा, पाणी आहे सगळीकडेच, पाणी पाणी झाले. आता जाऊया वरती, वर पण बरंच काय चालू असेल. हा मस्त पैकी वारं सुटलंय बघा वर आणि घर धुवून घेतलंय त्यांनी. सनसेट बघा, सनसेट तर झालाय, काय सीन वाटतोय.
आपलं सनसेट झालाय पण हे बघा, सूर्य तर लपून बसलेला कुठेतरी. काम करूया चला. फायनली मित्रांनो घर धुवून झालेलं आहे वरचं, तुम्ही बघा आता. त्यात वातावरण असलं मस्त झालंय ना, एक नंबर. माझ्या बहीण आल्या आज पुण्यावरून, आल्या आल्या आजारी पडल्या म्हणून आलेलो लॅबमध्ये. बघ, आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.